जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर हे मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवरील गाव आहे. मुक्ताईनगरच्या शेजारी असलेल्या मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर जिल्ह्याच्या वारोली या गावी भारत साहेबराव मसाने हा 40तील युवक राहतो. मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी येथील माधुरी नावाच्या तरुणीसोबत त्याचा सन 2017मध्ये विवाह झाला होता. भारत आणि माधुरी यांच्या वैवाहिक जीवनातील प्रेमाचा गोडवा सुरुवातीच्या काळात उसाच्या रसाप्रमाणे राहिला. दोघांचा संसार वेलीवर दोन फुले उमलली. एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्ये त्यांच्या संसार वेलीवर फुलली. मुलाचे नाव त्यांनी पियुष आणि मुलीचे नाव आकांक्षा असे ठेवले. हम दो हमारे दो असा चौकोनी सुखी परिवाराची त्यांची गाडी पुढे पुढे सरकत होती. प्रेमाचे आणि सुखदुःखाचे एक एक स्टेशन त्यांच्या संसाराच्या प्रवासात येत आणि जात होते. बघता बघता पियुष 6 वर्षाचा आणि आकांक्षा 3 वर्षाची झाली. एकीकडे संसार भरत असताना दुसरीकडे मात्र भारतला मद्यपानाची सवय लागली. तो कामावरून घरी येताना दारू पिऊन घरी येऊ लागला. त्यामुळे त्याची बायको माधुरी त्याच्याबरोबर वाद घालू लागली. कधी कधी हा वाद शिगेला जात होता. तळागाळातील कुटुंबातील कर्ता पुरुष दारू पिऊन घरी येतो त्यावेळी वादाच्या घटना या ठरलेल्याच असतात. त्याचे कारण म्हणजे जेमतेम उत्पन्न. त्या जेमतेम उत्पन्नातील काही हिस्सा दारू पिण्यात गेला म्हणजे संसाराचे आर्थिक गणित बिघडते. संसाराचे बजेट बिघडले म्हणजे बायको तिच्या पतीसोबत वाद घालणार हे सांगण्यासाठी कुणा ज्योतिषाची गरज नसते. नेमका हाच प्रकार भारत आणि माधुरी यांच्या संसारात सुरू झाला. भारत हा दारू पिऊन घरी येत होता आणि त्यातून नवरा बायकोमध्ये वादाच्या ठिणगी पडत होती. त्यामुळे वैतागून माधुरीने मुलीला कडेवर आणि मुलाला सोबत घेत आपले मुक्ताईनगर तालुक्यातील बेलसवाडी हे माहेर गाठले. ती दोघा मुलांना घेऊन आता माहेरी राहू लागली. मोलमजुरी करून दिवस काढू लागली. ग्रामीण भागात कोण राहायला आले, का आले, किती जण आले, काय घटना घडली याची बातमी पसरण्यास वेळ लागत नाही. त्यासाठी कोणा बातमीदाराची अथवा CCTVची गरज नसते. ग्रामीण भागात जवळपास प्रत्येक महिला ही एक प्रकारे बातमीदार आणि CCTVचेच काम करत असते. माधुरी आपल्या पतीला सोडून मुलांसह राहण्यास आल्याची माहिती बेलसवाडी गावात पसरण्यास अजिबात वेळ लागला नाही. एका महिलेने ही माहिती दुसऱ्या महिलेस आणि दुसरीने तिसरीला दिली. अशा प्रकारे सर्व महिलांना माधुरी आल्याची माहिती समजली. माधुरी नावाची एक तरुण विवाहिता आपल्या दोन मुलांसह माहेरी बेलसवाडी येथे राहण्यासाठी आल्याची माहिती रावेर येथील अजय घेटे या घटस्फोटित तरुणाला समजली.
अजय घेटे याचा विवाह अगोदर यावल तालुक्यातील मारूळ येथील एका तरुणीसोबत झाला होता. मात्र दोघांमध्ये बेबनाव झाल्यामुळे, दोघे विभक्त झाल्यामुळे अजय घेटे हा गेल्या 8 वर्षापासून रावेरला एकटाच राहत होता. आझाद पक्षाप्रमाणे तो आपले जीवन जगत होता. नवऱ्याला सोडून 2 मुलांसह माधुरी एकटीच राहत असल्याचे समजल्यानंतर अजय सरसावला. तिच्यासोबत राहून आपली आझादी नाहीशी करण्याचा विचार त्याच्या मनात घोळू लागला. अवघ्या विशीत पतीला सोडून राहणारी माधुरी गेल्या 5 वर्षापासून मुलांसह एकटीच राहत होती. ती आता 25 वर्षाची झाली होती. तिच्या पुढे अजून खूप आयुष्य पडलेले होते. गेल्या 8 वर्षापासून रावेरला एकट्या राहणाऱ्या अजयने इकडून तिकडून ओळख पाळख काढून माधुरीसोबत परिचय केला. तिच्याशी चांगली जवळीक वाढवली. तिला अनेक भूलथापा देऊन जाळ्यात ओढले. पतीपासून विभक्त झालेल्या माधुरीला आधारच हवा होता. त्यामुळे तीही त्याच्याकडे ओढली गेली. त्याने तिला वागवण्याची तयारी दर्शवली. तिने देखील त्याच्यासोबत राहण्याची तयारी दाखवली. तिच्या सहमतीने तो तिला तिच्या दोघा मुलांसह सोबत घेऊन रावेरला आला. आता दोघेजण मुलांसह नवरा बायकोप्रमाणे रावेरला राहू लागले. गेल्या 5 वर्षापासून माधुरी पुरुषाच्या सहवासाला आणि स्पर्शाला पारखी झाली होती. आता तिला अजयचा स्पर्श आणि सहवास लाभला होता. हळूहळू तिला अजयच्या स्पर्शाची सवय जडली. दोघात शरीरसंबंध निर्माण होण्यास सुरुवात झाली. दरम्यानच्या कालावधीत माधुरीचा पहिला नवरा भारत मसाने हा तिला पुन्हा आपल्या गावी घेऊन जाण्यासाठी तिच्याकडे आला होता. मात्र तिने त्याच्यासोबत जायला नकार दिला. माधुरी आता रावेरच्या अजय घेटे या तरुणासोबत बायकोसारखी राहत असल्याचे त्याला समजल्यामुळे भारत आल्या पावली माघारी निघून गेला. आता माधुरीच्या स्पर्शाची चटक लागलेला अजय तिला रात्रंदिवस भावपाशात घेण्यासाठी धडपड करू लागला. मात्र मायेची ऊब मिळवण्यासाठी 3 वर्षांची मुलगी आकांक्षा ही आई माधुरीला सोडण्यास तयार नसायची. स्तनपानासह इतर आवश्यक कामासाठी माधुरी तिची मुलगी आकांक्षाला जवळ घेत असे. उन्हाळ्याचे दिवस आणि पत्र्याची खोली असल्यामुळे तीव्र उकाडा होत असे. त्यामुळे माधुरीची मुलगी आकांक्षा सारखी रडायची. आकांक्षासारखी आई माधुरीला चिकटून राहत असल्यामुळे वासनेच्या आहारी गेलेल्या अजयच्या मनाची घालमेल होत असे. आकांक्षा माधुरीपासून केव्हा वेगळी होईल, ती केव्हा झोपी जाईल याची अजय आतुरतेने वाट बघत होता. मात्र आकांक्षा सारखीच रात्री बेरात्री केव्हाही कधीही रडायची. काही दिवसापूर्वी मोटारसायकल आकांक्षाच्या अंगावर पडली होती. त्यामुळे त्या वेदना तिला असह्य होत असत. त्या वेदनेमुळे बालिका आकांक्षा सारखी रडायची. त्यामुळे माधुरी तिला घेऊनच असायची. याचा अजयला राग येत होता. 3 वर्षाची बालिका असलेली आकांक्षा आपल्या संबंधात अडसर असल्याची भावना अजयच्या मनात घर करू लागली. तिच्यामुळे आपली वासना पूर्ण होणार नाही असा तो मनाशी विचार करत होता. त्यामुळे आता आकांक्षाला जीवनाशी ठार केले पाहिजे असा कुविचार त्याच्या मनात येऊ लागला. एक दिवशी अजयला कुठेतरी पोलीस बांधव बाळगतात ती फायबरची काठी सापडली. ती काठी त्याने घरात सांभाळून ठेवली. दिनांक 31 मे 2024 हा 3 वर्षांच्या आकांक्षाच्या जीवनातील अखेरचा दिवस उजडला. केवळ आईशिवाय या जगाच्या अबकडाची देखील ओळख नसलेली बालिका आकांक्षाच्या आजचा अखेरचा दिवस नियतीने अजय घेटे याच्या माध्यमातून लिहून ठेवला होता. माधुरीला नेहमी सोबत असणारी आकांक्षा आज तिच्या आईपासून कायमची विभक्त होणार होती. तिचे तिच्या आईसोबत जीवनाचे खूप कमी दिवस निसर्गाने लिहून ठेवले होते. त्यामुळेच कदाचित ती कायम आईच्या उराशी घट्ट चिटकून राहत होती. त्या दिवशी सकाळी 9 वाजण्याच्या दरम्यान आकांक्षाला घरी ठेवून माधुरी गावात काही कामानिमित्त बाहेर गेली होती. आई माधुरी जवळ नसल्यामुळे बालिका आकांक्षा रडू लागली. तिचे रडणे मिनिटागणिक वाढू लागले. तिच्या रडण्याचा आवाज ऐकून अजय अस्वस्थ झाला. त्याचा रागाचा पारा चढू लागला. वास्तविक त्याने तिला कुशीत घेऊन तिचे रडणे थांबवणे आवश्यक होते. मात्र नराधम अजयच्या मनात वासनेसह राक्षसी कुविचार भरले होते. कुठेतरी सापडलेल्या पोलिसांच्या फायबर दांड्याने अजयने 3 वर्षाच्या आकांक्षाचा गळा जोरात दाबून धरला. त्यामुळे तिचा नाजूक कंठ तुटण्यास वेळ लागला नाही. चिमुकल्या आकांक्षाने डोळे फिरवून कायमचा जीव सोडला. या घटनेचा प्रत्यक्ष साक्षीदार ठरला तो आकांक्षाचा 6 वर्ष वयाचा मोठा भाऊ पियुष. आपल्या चिमुकल्या बहिणीचा सावत्र भावाने काठीने गळा दाबून धरल्याचे बघून पियुष मनातून पार घाबरला. त्याने घाबरलेल्या अवस्थेत त्याची बहीण आकांक्षाला उठवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र तो निरर्थक ठरला. ती केव्हाच देवाघरी गेली होती. या घटनेनंतर कुणासोबत तरी आकांक्षाला घेऊन अजय बाहेर जाताना माधुरी घरी परतली. पियुषने तिला सर्व हकीकत सांगितली. मात्र बदनामीच्या आणि पोलीस कारवाईच्या भीतीने तिने पियुषला गप्प राहायला सांगितले. एक आई देखील आता निष्ठुर झाली होती. अजयने एक रिक्षा आणली. त्या रिक्षाने सर्वजण मयत आकांक्षाला सोबत घेऊन बेलसवाडी येथे मृताची विल्हेवाट लावण्यास निघाले. सर्वजण मयत आकांक्षाला घेऊन बेलसवाडी येथे पोहोचले. 3 वर्षाची बालिका आकांक्षा मरण पावली असल्याची माहिती संपूर्ण बेलसवाडी गावात पसरण्यास वेळ लागला नाही. या घटनेची माहिती एका सुज्ञ नागरिकाने माधुरीचा पहिला नवरा भारत मसाने याला कळवली. आपल्या मुलीच्या मृत्यूची माहिती समजताच भारत हा काही नातेवाईकांना सोबत घेऊन बेलसवाडी येथे दाखल झाला. या ठिकाणी माधुरीसह तिची आई संगीता रमेश खंडारे व गावातील काही महिला घरात बसलेल्या होत्या. मध्यभागी आकांक्षाचा कपड्यात गुंडाळलेला मृतदेह जमिनीवर ठेवलेला होता. आकांक्षाची गळा दाबून हत्या झाल्याची कुणकुण भरतला लागताच त्याचा आणि अजय घेटे यांचा जोरदार वाद त्या ठिकाणी झाला. संतापाच्या भरात माधुरीचा पहिला नवरा भारत याने आकांक्षाचा मृतदेह उचलून थेट नजीकच्या अंतुर्ली पोलीस चौकीत आणला. मुक्ताईनगर पोलिसांच्या मदतीने आकांक्षाचा मृतदेह मुक्ताईनगर उपजिल्हा रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी नेण्यात आला. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून मयत घोषित केले. गळा दाबला गेल्याने तिचा कंठ तुटून ती मरण पावल्याचे उघडकीस आले. त्यामुळे या घटनेप्रकरणी भारत मसाने याने दिलेल्या फिर्यादीनुसार अजय शांताराम गेटे याच्यासह हा गुन्हा लपवून ठेवण्यास सहकार्य करणाऱ्या माधुरी भारत मसाने या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दोघा संशयित आरोपींना अटक करण्यात आली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.